मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राधानगरी तालुक्यातील सुमारे 40,000 महिलांनी लाभ घेतलाय. या योजनेच्या माध्यमातून महिला भगिनी स्वावलंबी बनल्या आहेत, असं प्रतिपादन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं विविध योजनांच्या मंजुरीची पत्र वाटप प्रसंगी ते बोलत होते. विविध शासकीय योजनांच्या मंजुरीची पत्र लाभार्थ्यांना देण्याचा कार्यक्रम राधानगरी तालुक्यातील नरतवडे इथं पार पडला. आमदार प्रकाश आबिटकर, प्रांताधिकारी प्रशांत चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात आली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राधानगरी तालुक्यातील सुमारे 40,000 महिलांना लाभ झालाय, असं आमदार प्रकाश आबिटकर यांनी नमूद केलं. प्रांताधिकारी प्रशांत चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख यांनीही मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विश्वास राऊत, अजित देसाई, मानसिंग पाटील, लहू जरग, विजय बलुगडे, सुभाष पाटील, कुंडलिक पाटील, सीताराम खाडे, जयवंत पोवार, अनंत घोलकर, रेखा मोळे, विद्या सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.